नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपली सर्वांचे स्वागत करत आहे. पुढील 48 तासात काही भागातून गडगडाटी पावसाला सुरुवात होणार आहे. तो भाग पुढे पाहूया. सध्याला पाहायला तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे तरी कमी दाबाचं क्षेत्र होत होत जाताना दिसत आहे. उद्या साधारणतः नागपूरच्या परिसरामध्ये साधारण क्षेत्र म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. नागपूर, इंदोर, जालना या परिसरात एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि विशाखापट्टणम, भुवनेश्वर ह्याही साईडला कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. कोकणपट्टीला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. साधारण उद्या पावसाचा जोर पश्चिम मध्य महाराष्ट्रामध्ये हलकासा स्वरूपाचा असणार आहे. सांगली, सोलापूर ह्या पट्ट्यात हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर सर्वत्र ढगाळ हवामान राहणार आहे आणि सांगली पश्चिम कोकणपट्टीत पाहायला गेलं तर गडगडाटी पावसाला साधारण मध्यम ते जोरदार पावसाची सुरुवात तिथं होणार आहे. नाशिकपर्यंत, नाशिक, नंदुरबार, जळगाव, मालेगाव ह्या पट्ट्यात बऱ्यापैकी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. 24 तासामध्ये याची पुणे, दापोली, सातारा ह्या परिसरात दमदार पाऊस राहणार आहे. रत्नागिरी ते सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा दमदार पाऊस राहणार आहे. नंदुरबार, जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर ह्याही पट्ट्यात दमदार गडगडाटी थोडासा पाऊस राहणार आहे. लोणार पट्ट्यातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या दक्षिण साईडला सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. त्यानंतर पाहायला गेलं तर गडगडाटी पाऊस हा जळगाव आणि अकोला ह्या पट्ट्यातच थोडासा राहण्याची शक्यता आहे. अकोट, खामगाव, अकोला, जळगावपर्यंत ह्या पट्ट्यात पावसाची शक्यता, गडगडाटी पावसाची शक्यता वाटत आहे. सिल्लोड परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता दिसते. उर्वरित भागामध्ये गडगडाटी पाऊस बघायला गेलं तर खामगाव आणि ह्या भागातच दिसत आहे की गडगडाटी पाऊस आहे. जळगाव आणि खामगाव, अकोट ह्या भागात गडगडाटी पाऊस दिसत आहे. साधारणतः कोकणपट्टीत पाहायला गेलं तर हलका मध्यम पावसाची शक्यता आहे 24 तासामध्ये. आणि नंतर ना त्याचा जोर वाढून पुणे, सातारा, दापोली, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पट्ट्यात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता पण बनत चाललेली दिसून येते. सातारा, अकोला, पुणे नगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात गडगडाटी पाऊस, विजेच्या गडगडाटासह मनमाड, मालेगाव, चाळीसगाव ह्या पट्ट्यात गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता 48 तासामध्ये दिसत आहे.
त्यामुळे पावसाचा जोर हळूहळू वाढताना पण वाटतोय. खेड, पुणे, जुन्नर, नाशिक, मनमाड, मालेगाव ह्या पट्ट्यात गडगडाटी पाऊस होणार आहे. नंदुरबार, शिरपूर, जळगावच्या पट्ट्यातसुद्धा काहीसा गडगडाटी पाऊस राहणार आहे. अचलपूर, वारुड ह्या भागातसुद्धा काही अंशी गडगडाटी हलका मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. शिवणी, वाराशिवनी ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. वाणी, आदिलाबाद, चंद्रपूरचा पश्चिम भागातून आणि निर्मलच्या भागातून सुद्धा गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. एकंदरीत पाहता विदर्भात काही एक दोन ठिकाणी गडगडाटी पाऊस आहे. पश्चिम मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर उत्तर साईडला गडगडाटी पावसाची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्रात दक्षिण बाजूला पाहायला गेलं तर हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं कोकणपट्टी साईडला हलक्याच्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता 48 तासात दिसून येत आहे. एकंदरीत ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर 24 तासात हलक्याच्या पावसाची शक्यता कोकणपट्टीत दिसते. हलक्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तिथून पावसाचा जोर वाढून दापोली, सातारा, पुणे या पट्ट्यात जोर वाढून गडगडाटी पाऊस सुरुवात व्हायची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, मालेगाव, जळगाव ह्या पट्ट्यातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, अकोला, अकोटपर्यंत. आणि आदिलाबाद, नांदेड ह्या भागातून पावसाची शक्यता आहे. पुढे 48 तासात त्याचा जोर वाढून नाशिक, पुणे, दापोली, सातारा, अहमदनगर, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर ह्या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या.